गेलं का पायऱ्याला म्हणलं का पैसे मागायचे.
हम्म.
पायऱ्याला द्यायला आपल्याकडे पैसे नाही, आपल्याकडे आहे एक टमटम.
हम्म.
की लोकांची वैरण मागवून घालतोय. अजून एक वर्ष झालं वैरण त्याला मागूनच आहे. सगळे गावकरी माणसं वैरण देत, कारण आपल्याला तीन पोरं शाळा शिकवायची.
बघा. हम्म.
आता एक पोरगी दहावीला आहे, एक बारावीला आहे, पोरगा आठवीला आहे.
हम्म. बर.
सगळं टमटमवर भागत नाही आता.
बर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ढाकणी गावात आलोय मित्रांनो. अं, मित्रांनो आपण अं, दहिवडी मैदानात ओपन मैदानात अं, वासरा वासरांनी गट काढलेला, त्यातलं ही डावीच वासरू मित्रांनो. आणि तीच वा- गा- तीच ती वासरू मित्रांनो अं, मला वाटतं गंगोती मैदानात पाहिलं आठ अं, गट क्रमांक सात आणि सेमी पाच. खूप छान पाहिलं, गुलालात राहिलं, गुलाल झाला. आणि अं, घरची यांची परिस्थिती एवढी नाजूक आहे मित्रांनो. अं, तर बघा मित्रांनो, अं, कसं झालं पाहिलं काय
पायरा असा झालता की तुमची ती मुलाखत बघितली, त्याच्यावर पायरा झाला.
हम्म. हम्म.
ते म्हणले देतो तुम्हाला बैल एकदाशी, या म्हणले.
हम्म.
त्यांनी आले घेऊन बैल, आम्ही आपली पावती टाकली, ड्रायव्हरचे पैसे देतो म्हणलं.
हम्म. हम्म.
तेवढ्यावर झालं, त्याच्यावर गुलाल झाला आमचं.
ह्याच्यावर कुठला बैल होता?
लिमचा आहे, लिमचा बैल होता, तुफान.
लिमचा तुफान, लिमचा तुफान.
हा.
बर, मग काय अडचण म्हणजे येत होती प- पहिले बैलाला?
बैलाला प- गेलं का पायऱ्याला म्हणलं का पैसे मागायचे.
हम्म.
पायऱ्याला द्यायला आपल्याकडे पैसे नाही, आपल्याकडे आहे एक टमटम.
हम्म.
की लोकांची वैरण मागवून घालतोय. अजून एक वर्ष झालं वैरण त्याला मागूनच आहे. सगळे गावकरी माणसं वैरण देत, अजून याला एकाची वैरण नाही.
म्हणजे मागून आपली देते आपली अं, मित्रमंडळी.
हो. हो.
बरं, जमीन नाही का तुम्हाला?
गुंठाभर जमीन नाही मला, नुसत्या टमटमवर सगळा संसार आहे.
म्हणजे असं आपलं बघा मित्रांनो, एक टमटम आहे आणि त्या टमटमावर अं, सगळ्या गोष्टी म्हणजे कुणी कोणाची खेपा, कोणाचं काय, छोट्या छोट्या कोणाची पेंडीची पोती, कोणाचं काय, ह्याच्यावर त्यांचा संसार सगळा आहे. आणि मला वाटते ढाकणी गावात दहा बाय दहा खुली, दहा बाय दहाची खुली असल्यासारखी खुली आहे. आणि नाद कसा तुम्हाला एवढं, मग आता जमीन नाही काय नाही, मग बैल कसं घ्यायचं डोक्यात?
ना नाही, आम्ही गेलतो मैदानावर, पोरगा म्हणला पापा आपल्याला बैल घ्यायचं, तर मी शाळेत जातो, नाही तर शाळेत जातच नाही.
हम्म. हा.
एवढ्यासाठी बैल घेतला.
बर, कितीला घेतले वासुरी?
हा. ते वासरू घेतलं तर पंचवीस हजाराला लहान होतं.
पंचवीस हजारला घेतलं लहान होतं.
हो.
किती दिवस झालं?
एक वर्ष झालं घेऊन.
वर्षाला आ- अजून किती महिने दात लावायला नाही?
हो. तरी चार पाच हजार महिन्यात लावणार नाही.
नाद लावणार नाही.
हा.
म्हणजे आता अं, आदत आदत गाडी पळवतो, त्याचं पैर पैर हो- होत नव्हतं म्हणून.
ना, पहिलंच होत नव्हतं. गेलं का प्रत्येक जण म्हणायचा माझा पायरा इकडे झाला आणि तिकडे झाला.
हम्म.
मग असलं तर द्या दहा हजार, मग टाकू का बैल म्हणायचे.
हम्म. हम्म. मग ह्याच्यामुळं राहिलं.
हो, आतापर्यंत ह्याच्यामुळेच राहिले.
हम्म.
बैल कोणी बी दिल त्याला फंड चालतं चांगलं.
बर, मग ह्याच्या लेवलचा पायरा करायचा म्हटलं की पैसे द्यायला लागत होते.
हो.
म्हणजे आता बे- लिमचा बैल भेटला, चांगली गाडी पळायला, मला वाटतं गट चांगला, सेमी चांगला.
हो. हो.
अं, काय हो म्हणजे एक गुलाल कितवा गुलाल होता तो गंगोतीतला?
तो पहिलाच गुलाल आहे आपला.
पहिलाच गुलाल. काय खुशी काय होती पहिला गुलाल दरम्यान?
हो. खुशी म्हणजे काय, आनंद एवढा झालता घरात बस.
हा.
म्हणजे पहिला गुलाल मित्रांनो, आणि वासरू घेतले वर्षातनं पहिला गुलाल, म्हणजे घेतल्यापासून पहिलाच गुलाल.
हो हो.
बरं आता काय लोकांची प्रतिक्रिया काय आहे, काय लोक म्हणतील काय?
काय लोक म्हणतात तेव्हा द्यायचं आहे का, एवढ्याला देता का तेवढ्याला देता का, चालूच आहे आता मागणी द्यायची.
हम्म किती पर्यंत मागितला बैल?
आतापर्यंत चार पर्यंत गेली ती मागणी.
चार लाख.
हो.
मग मित्रांनो एक मैदान एक गुलाल, मला वाटते किती नंबर झाला त्याला महत्व नाही, पण चांगल्या सेमी त्यांनी काढला. मला वाटते अं, पाच नंबर सेमी गंगोतीचा आठी तटीची लढत, आणि पाच नंबर सेमी त्यांनी गुलाल घेतला आणि तीन नंबर गेला, बरोबर?
तीन नंबर केला.
पण तीन नंबरला बक्षीस किती होतं?
एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये बक्षीस. यांच्या वाट्याला आलं असेल सगळं ब- बघून सात आठ हजार रुपये. परंतु आज त्या पंचवीस हजार बैलाची चार लाख किंमत झाली. अजून किंमत वाढू शकते मित्रांनो, वासरू चांगलं पळते. आणि गुलाल काय आहे? महत्वाचा गुलाल आहे. गुलाला पाच हजाराचा गुलाल म्हणजे रुपया रुपयाचा गुलाल असतो, पण गुलाल ही गुलाल असतो. आज
पैशाच काय नाही, हवस त्याने गेली आपली गाडी मागून खायला घातलेली सगळ्या गावातली हवस पूर्ण केली त्याने.
हम्म गावाला आनंद झाला एक प्रकारे,
एक नंबर आनंद झाला. गाववाली म्हणते देऊ नको, अजून तुला काय लागले तर आम्ही देतो.
खरं.
हो, पण आपल्या गावाचं नाव काढतो
हम्म काय नाव काय ठेवले?
शिवा.
शिवा.
हम्म.
बरं आता कसं इकायची इच्छा आहे कशी?
नाही द्यायचं आहे की वस्त्र द्यायचं आहे.
हम्म हम्म बघा.
आपली नाही परिस्थिती मोर्ची, कारण आपल्याला तीन पोरं शाळा शिकवायची.
हम्म
आता एक पोरगी दहावीला आहे, एक बारावीला आहे, पोरगा आठवीला आहे.
हम्म बर
सगळं टमटमवर भागत नाही आता, त्यामुळे द्यायचं आहे.
बर म्हणजे वासरू द्यायचं पण चांगल्या ठिकाणी द्यायचं.
हो.
बघा मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की म्हणजे परिस्थिती ओळखली पाहिजे आणि त्यांनी ती ओळखली. मला वाटतंय माझ्या अंगावर काही जमली सर की एक अं, परवा मला वाटते विठ्ठल नानाची गंगोतीच्या मैदानातच विठ्ठल नानाची मुलाखत घेतली आणि लक्ष्मण ड्रायव्हरची पण मुलाखत घेतली की त्यांनी सांगितलं लक्ष्मण ड्रायव्हरने की बाबा, किंवा नाव नानाने सांगितलं की जोपर्यंत वाहते गंगा तोवर हात धुवून घ्यायचा कधी पण. कारण कसं होतंय, आज ही वासरू चार लाखाला मागतील मागतील किंवा उद्याही वासरू तुमच्यापासून एखाद्याला ऐकल्यानंतर मोठ्या माया मोठ्या पायऱ्यात पडल्यानंतर तो दहा लाखाला मागू, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं की आता ही वस्तू आपली चार लाखाला जाते किंवा पाच लाखाला जाते, ही गोष्ट कुठेतरी लक्षात घेतली पाहिजे.
नाही नाही.
आणि आज ही इकलं तुम्ही दुसरं पळू शकता.
हो हो.
आणि कसं होतं, गुंठाभर जमीन किंवा ही दहा बाय दहा खोलीत राहते, आज ही वासरू विकलं तर ह्यांच्या पोरांची शाळा, घराचा काय विषय नाही एवढं हे तर राहू शकते इतके दिवस राहील, पण पोरांची शाळा किंवा ह्या गोष्टी भागतेल्या. आणि खूप छान वासरू पळतोय मित्रांनो वासरू. अं, तुमचा नंबर सांगा जरा.
नव्याण्णव सहाशे चौऱ्याण्णव आठशे ब्याऐंशी
हम्म हम्म नव्याण्णव सहाशे चौऱ्याण्णव आठशे ब्याऐंशी.
आठशे ब्याऐंशी.
तर खूप छान वासरू पळालं. बरं आता का कुणाबर पळायची इच्छा आहे काय तुम्हाला?
तशी काय नाही, जो द्याल ते त्याला मी बैल देतो.
हम्म
फक्त मला बैल पाळणारा दिला का त्याला बैल द्यायचा आपला आहे असं.
बर, आता अनेक फोन आला असेल तुम्हाला परत गुलाल झाल्यापासून काय?
फोन येते की मला, येते की आमच्या संघ पळता का म्हणून फोन येते की.
हम्म म्हणजे अनेक लोक तुम्हाला म्हणत पहिली म्हणत होती की बाबा पैसे द्या, ती माणसांचं पण कधी कधी फोन येत असतील.
ते येते ते.
काय त्यांना काय म्हणणं असतं तुमचं?
काहीच येत नाही त्यांनाच नाराज करीत नाही, देतोच म्हणतो.
हा.
एवढं मैदान होत्या पुढच्या मैदानाला तुम्हाला देतो.
बर.
त्याच्या संग ठरला त्याचा पायरा पहिला फेड करायचा असतो.
हा. बरं आता.
आपल्याला फसवेल म्हणून आपण त्याला फसवायचा नाही.
बर. तर मित्रांनो खूप छान वासरू पळालं आणि खूप जेवढा चांगला पायरा भेटला तर ह्याला अजून हे मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळाला तर अजून हे जास्त किमतीला जाऊ शकतं.